नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. yavatmalwashimloksabha मतमोजणीचा चेंडू उच्च न्यायालयाकडे. मतमोजणी चार जूनला होणार की नाही, चर्चेला उधाण. मतदान आकडेवारीतील फरकाचा वाद ऐरणीवर. एकीकडे मतमोजणी ठिकाणाची जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी पंकज आशियाकडून पाहणी, तर दुसरीकडे प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांच्या रीट याचिकेवरून स्पष्टीकरणासह जिल्हाधिकाऱ्यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश. सविस्तर वृत्त. समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात रीट याचिका दाखल केली होती. सुनावणी दरम्यान यवतमाळ वाशिम निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला स्पष्टीकरणासह कोर्टात हजर राहण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. yavatmalwashimloksabha मतमोजणीचा चेंडू सध्या उच्च न्यायालयाकडे आहे. त्यामुळे यवतमाळ वाशिम लोकसभेची मतमोजणी चार जूनला होणार की नाही या चर्चेला आता उधाण आले आहे. मतदान आकडेवारीतील फरकाचा वाद ऐरणीवर आहे. एकीकडे यवतमाळ वाशिम लोकसभेसाठी मतमोजणी जेथे होणार त्या ठिकाणाची जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी पंकज आशिया यांच्याकडून पाहणी होत असून पोलीस बंदोबस्ताबाबत आदेश दिल्या जात असतानाच दुसरीकडे मात्र यवतमाळ वाशिम लोकसभेचे समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांच्या रीट याचिकेवरून स्पष्टीकरणासह जिल्हाधिकाऱ्यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिले गेले आहेत. yavatmalwashimloksabha निवडणुकीत झालेल्या मतदानाच्या आकडेवारीतील फरकाचे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दाखल करून घेतले असून या प्रकरणी शुक्रवारी दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सुनावणी झाली.
केंद्रीय निवडणूक आयोग नवी दिल्ली तसेच यवतमाळ जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आणि वाशिमचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने न्यायालयात हजर राहून मतमोजणीपूर्वी स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे आता चार जून दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ वाशिम लोकसभेची मतमोजणी होणार की नाही या चर्चेला उधाण आले आहे. yavatmalwashimloksabha मतदारसंघात सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. हे मतदान बारा लाख वीस हजार एकशे एकोणनव्वद आणि टक्केवारी बासष्ट पूर्णांक सत्याऐंशी टक्के झाल्याची आकडेवारी यवतमाळ जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवडणूक आयोगाला कळविली होती. yavatmalwashimloksabha निवडणुकीत झालेल्या मतदानाची जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेली आकडेवारी आणि प्रत्यक्ष बूथनिहाय झालेल्या मतदानाच्या आकडेवारीत फरक निघाल्यामुळे चार जून रोजी होणाऱ्या मतमोजणीस तुर्तास स्थगिती देण्यासाठी समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांनी तीस मे दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवर दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सुनावणी करताना उच्च न्यायालयाने केंद्रीय निवडणूक आयोग नवी दिल्ली तसेच यवतमाळचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आणि वाशिमचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांना कोर्टात हजर राहून स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत समनक जनता पार्टीच्या वतीने बूथनिहाय मतदान यादी मागविण्यात आली होती आणि या माहितीनुसार मिळालेली आकडेवारी आणि जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या आकडेवारीमध्ये पंचवीस मध्ये जास्त भरल्याचे आढळून आले होते. यात राळेगाव विधानसभा मतदारसंघात वीस तर वाशिम विधानसभा मतदारसंघात पाच मते जास्त भरल्याचे दिसून आले. या गंभीर प्रकारची तक्रार yavatmalwashimloksabha समनक जनता पार्टीचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड यांनी एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे केली होती. जोपर्यंत मतांची टक्केवारी निश्चित होत नाही, आकडेवारी निश्चित होत नाही, तोपर्यंत मतमोजणी प्रक्रिया थांबवावी.
तसेच फॉर्म सतरा सी नुसार बूथनिहाय आकडेवारी जाहीर करावी या मागणीसाठी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. यामुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली असून चार जून रोजी मतमोजणी होणार की नाही हे मात्र सध्या गुलदस्त्यात असून मतमोजणीचा चेंडू उच्च न्यायालयाकडे आहे. या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने निवडणूक आयोग नवी दिल्ली तसेच यवतमाळचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आणि वाशिमचे जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांना नोटीस बजावून स्पष्टीकरण सादर करण्याचे आदेश दिले आहेत.